समोर तुम्हाला स्क्रीनवर तीस मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय दिसत आहे, जो शासन निर्णय महाराष्ट्र राज्य शासनाच्या सहकार पणन व वस्त्रोद्योग विभागाने निर्गमित केलेला आहे, ज्याचा विषय आहे नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी राज्यस्तर योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबत. तर मग नेमकी कोणत्या शेतकऱ्यांना, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना व नेमकी कोणत्या कालावधीमध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यासाठी निधी वितरित करण्यासाठी हा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. तर पहा मित्रांनो, या शासन निर्णयानुसार ज्या शेतकऱ्यांचे जुलै दोन हजार एकोणावीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणावीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीमुळे नुकसान झाले, मग हे नुकसान ज्या ज्या जिल्ह्यात झाले त्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यासाठी निधी वितरित केला जाणार आहे आणि त्या अनुषंगानेच हा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. मग आतापर्यंत नेमकी किती निधी यासाठी वितरित झाला आहे आणि आता किती होणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती या शासन निर्णयामध्ये देण्यात आलेली आहे. मित्रांनो, या शासन निर्णयाची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून हा सविस्तर शासन निर्णय तुम्ही डाउनलोड करू शकतात किंवा मग ओपन करून तुम्ही तो सविस्तर वाचू शकतात आणि समजून घेऊ शकतात. धन्यवाद मित्रांनो.